कधी लक्षात आलंय का, जिथे तुम्ही प्रामाणिकपणे मनापासून कोणताही डाव न ठेवता एखादं काम करता, तिकडे काही लोक तुम्हालाच उलट येड्यात काढून जातात. हो, तुम्ही चुकीचे नाही, समस्या तुमच्यात नसते, समस्या त्या लोकांच्या विचारसरणीत असते. आज या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत ही ती पाच कारणं ज्यानं लोक तुम्हाला येड्यात काढतात आणि शेवटी सांगणार आहे या लोकांशी कसं वागावं आणि स्वतःचं प्रोटेक्शन कसं करावं. तर चला सुरुवात करूया. कारण नंबर एक, तुम्ही जास्त चांगले आहात. विचित्र वाटेल, पण जगात सर्वात जास्त फायद्यात कोण असतो माहिती आहे? जो जास्त चांगला नसतो. तुमचं मन मोठं आहे, तुम्ही मदत करता, तुम्हाला कोणाचं भलं झालं तर आनंद होतो, पण हाच तुमचा गुण काही लोकांच्या नजरेत कमजोरी म्हणून दिसतो. त्यांना वाटतं हा तर सोपा आहे, याच्याशी काहीही वागलं तरी चालतं. मग ते तुमच्या शांतपणाचा, नम्रतेचा, भल्याचा गैरफायदा घेतात. लक्षात ठेवा, तुम्ही चांगले आहात म्हणून तुम्ही येडे नाही, त्याचं वागणंच येडं आहे. कारण नंबर दोन, तुम्ही कमी रिॲक्ट होतात. तुम्ही भडकत नाही, तुम्ही शांत ऐकता, विचार करता, समजून घेता आणि त्यामुळे काही जण समजतात हा काही बोलत नाही म्हणजे याला काही कळत नाही. शांत राहणं ही ताकद असते, कमजोरी नाही. पण आवाज करून स्वतःला मोठं समजणाऱ्या लोकांना शांत माणसाची किंमत कधी दिसतच नाही. तुम्ही शांत आहात म्हणून ते गृहीत धरतात, याला काही फरकच पडत नाही आणि इथेच ते तुम्हाला येड्यात काढतात. कारण नंबर तीन, तुम्ही हो जास्त म्हणता आणि नाही कमी. लोकांना सर्वात जास्त आवडणारा माणूस कोण? जो हो म्हणतो. आणि सर्वात जास्त गैरफायदा कोणाचा घेतात? तोच माणूस. तुम्ही मदत करता, वेळ देता, काम करता, ते तुमचं असो वा नसो, आणि हळूहळू तुम्ही माणूस नसून त्यांच्यासाठी रिसोर्स बनता. जेव्हा तुम्ही नाही म्हणत नाही तेव्हा लोक समजतात की तुम्हाला स्वतःची किंमत नाही आणि मग ते तुम्हाला कमी लेखतात. कारण नंबर चार, तुम्ही इमोशनल आहात. इमोशन इमोशनल असणं वाईट नाही, पण काही लोक भावनांना कमजोरी समजतात. तुम्ही प्रेमाने वागता, कुणाला टोचून बोलत नाही, नातं टिकवण्यासाठी स्वतःला मागे ठेवता, पण यामुळे काही लोक तुमचं मन दुखावूनही निघून जातात, कारण त्यांना खात्री असते हा काही बोलत नाही, हा समजूतदार आहे. ते विसरतात तुम्ही समजूतदार आहात, पण मुळीच बुद्धू नाही. कारण नंबर पाच, तुम्ही पटकन विश्वास ठेवता. तुम्ही विश्वास देता आणि लोकांना दोन पर्याय मिळतात. नंबर एक, त्या विश्वासाची कदर करणं. नंबर दोन, किंवा त्यांचा गैरवापर करणं. दुर्दैवाने काही जण दुसरा पर्याय निवडतात. तुम्ही मनापासून विश्वास ठेवता आणि तेच लोक तुम्हाला फसवतात.
आणि उलट तुम्हालाच येडे बनवतात. समस्या तुमच्या विश्वासात नाहीत, समस्या त्यांच्या पात्रतेत आहेत. एक महत्त्वाचं, लोक तुम्हाला येड्यात काढतात कारण तुम्ही चांगले आहात म्हणून नव्हे, तर त्यांना वाटतं की तुम्ही काही बोलणार नाही. तुमच्या गुणात समस्या नाही, सीमारेषा न आखण्यात समस्या आहे. आता प्रश्न, हे थांबवायचं कसं? नंबर एक, नाही म्हणायला शिका. नाही म्हणणं म्हणजे वाईट होणं नाही, ते तुमच्या किमतीचं संरक्षण आहे. नंबर दोन, बाउंड्रीज ठेवा. शांत आहात म्हणून सगळं सहन करायची गरज नाही. अन्याय दिसला की स्पष्ट बोला, प्रतिसाद द्या. नंबर तीन, पण प्रतिक्रिया देऊ नका. शांत राहा पण मुके राहू नका. नंबर चार, विश्वास ठेवताना सावधान राहा. सगळ्यांना हृदय उघडू नका. तुमच्या भावनांसाठी ते पात्र असू द्या. नंबर पाच, तुमची चांगुलपणा कमजोरी होऊ देऊ नका. तुम्ही चांगले आहात, तुमचं सुपर पॉवर आहे. एंडिंग शक्तिशाली. लक्षात ठेवा, जग तुमची किंमत तशीच करेल जशी तुम्ही स्वतःची करता. तुम्ही चांगले, शांत, इमोशनल हे दोष नाहीत. या गुणाचा गैरफायदा घेणारे लोक बदलायला हवेत, तुम्ही नाही. जर कोणाला तुमची चांगुलपणा येडेपणासारखी वाटत असेल तर माफ करा, तो त्यांचा दृष्टिकोनाचा प्रॉब्लेम आहे, तुमचा नाही. तुम्ही तसंच राहा, पण सीमा ठेवा आणि पहा जग तुमचा आदर कसा करायला लागतं. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी मनाला भिडणाऱ्या कंटेंटसाठी सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची किंमत ओळखा, कारण तुम्ही येडे नाही, तुम्ही अनोखे आहात. तर मित्रांनो धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.